तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल बारा तास झडीचा पाऊस पडला आमच्या भागामध्ये हो परंतु सर आज पावसाने उगडीप दिलेली आहे म्हणजे सूर्यदर्शन बऱ्याच भागामध्ये झालेलं आहे आज ऊन पडलं पण दुपारी आज रात्रीच्याला हो समजा आज आहे सत्तावीस सत्तावीस जून दोन हजार पंचवीस नागपूरकडं वर्ध्याकडं हा अमरोती त्याच्यानंतर यवतमाळ वाशिम हां बुलढाणा अकोला हां जळगाव हा नगर या भागात पुन्हा आज पडणार आहे पुन्हा आज पडणार आहे या भागामध्ये पाऊस जोरात राहणार आता झडीचा पाऊस राहणार का सर काल सारखा का? स्पीड ना हो का आता जोरदार बरसणार पण उघडणार हो आता सर किती दिवस हा पाऊस राहणार समजा कोण कोणत्या तारखेला कसा कस तारखेपर्यंत आहे एक जुलैपर्यंत हो का आणि सर उद्या अठ्ठावीस तारखेला कसा पाऊस राहणार समजा उघडणार की पाऊस राहणार नाही थोडं थोडं चालत राहील भाग बदलत पडणार आहे आता हो का आता सर बऱ्याचशा भागातली भागेतल, पेरणी राहिलेली सुद्धा ज्या भागात पाऊस नाही पडला त्या भागातले शेतकरी म्हणत होते की आम्हाला कधी पाऊस राहणार समजा आता खूप झाला ना सगळीकडे पडला कालचा पाऊस हो का मराठवाडा साईड पडला का काल हो आमच्या परभणी कधी होता हो बीड जिल्ह्यापर्यंत जालन्याकडे व्हा हा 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 म्हणजे या भागात काल चांगला पाऊस पडला नाही का जिथं नाही पडला तिथं सुद्धा पडला ज्यांचं पेरलेलं जीवदान भेटलं सगळ्यांना हा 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 आता सर यापुढे का का काही खंड फंड पडणार का समजा शेतकऱ्यांना अशी धाज बसलेली आहे खंडाची तसे नाही पडणार पाऊस सुरूच राहणार इकडे तिकडे एकदम पाऊस असा महाराष्ट्र खंड म्हणजे कसं असेल महाराष्ट्रात कुठंच असं म्हणजे ना नाही सुद्धा पाऊस दाखवत नाही कोकणात बी पडत नाही त्याला खंड म्हणते हा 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 त्याला खंड म्हणते नाही का म्हणजे वीस दिवस असा कुठं पाऊसच दिसत नाही महाराष्ट्रात म्हणजे असं कोणीच म्हणणार नाही समजा इकडं मुंबईला पाऊस पडला पुण्याला पडला असं म्हणत नाही त्याला खंड म्हणतात लोक काय करतात दोन दिवस उघडले त्याला खंड हो आता काही लोक जे तेच म्हणायले बरोबर आहे की नाही बरोबर ते खंड कसे असते वीस दिवसाचे पंचवीस दिवसाचे चाळीस दिवसाचा खंड पण ते कधी पडते महाराष्ट्रात असं कुठं दिसतच नाही म्हणजे असे तर एक सुद्धा दिसत नाही पाऊस इथं अशी परिस्थिती तुम्ही बघा दररोजच इतका पाऊस भरतोच पाऊस त्यांच्या पेरण्याच नाशिक करत काल मला उत्तर फोन आले होणार नाशिकवाले ते कधी ऊन पड कधी पडणार ना, आमच्या पेरण्या कधी सर त्या भागात कधी ऊन आणि कधी पाऊस कमी होणार समजा ह्या दोन दिवसात थोडं ऊन पडणार आहे पण ते पाऊस चालूच राहणार तिकडे मात्र त्याची पेरणी यंदा होणार की नाही होणार मग जरा अवघडच चित्र दिसत तिकडचं हो, ओ, ओ, अना, हो, अना, हो अना, अना का हो कारण कंटिन्यू पाऊसच आहे तिकड म्हणजे चांगला आपल्याला काय उघड झाप लय जमलंय आता हे पुन्हा आणखीन एक तारखेपर्यंत भाग बदलत पडणारे तितक्या तर लोक व करतात कोणी पे, खत पेतेत कोणी खुरपी येत बरोबर आहे बरोबर आहे लगेच त्याच्यानंतर येतात एक दोन पाऊस पडून जातोय हो पुन्हा चारच्या नंतर परत एकदा पाऊस एकदा थोडा येईल पुन्हा पाऊस आणि सर एक तारखेच्या नंतरची कशी कंडिशन राहणार समजा सध्या विदर्भात जास्त एक तारखे लोक हो एक दोन सांगतो कसं राहील हा नागपूर हा चंद्रपूर हा गोंदिया हा यवतमाळ हा अमरावती हा अकोला वाशिम हा हिंगोली हा बुलढाणा त्याच्यानंतर इकडे जळगाव घाटाच्या खाली इकडे जळगाव जामोद खाली ह्या पट्ट्यातच पाऊस जास्त राहणार इकडे पण ते नंदुरबार धुळे नंदुरबार धुळे पारोळा असा तिकडं कळवण पट्ट्यात जास्त पाऊस पडणार समजा महाराष्ट्रात पाऊस ह्या पट्ट्यात चालूच राहणार इकडे जरी नाही पडला समजा लातूर आणि इकडला पाऊस चालूच राहणार समजा दररोज समजा या भागात पाऊस चालूच राहणार समजा भाग बदलत किंवा जोरदार बदलत पडणार लोकांनी काय करायचं आपण आपल्या पेण्याचं नियोजन करायचं होईल करायची हो तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात शेतकऱ्याला सांगतो की आता म्हणजे आता ऊन पडणार ऊन पडल्याच्या नंतर जसं वापसा होईल तसं तुम्ही तुमच्या खुरपणी करा खत घालायचं तर ते घालू शकता हो हो तर ओके करू शकता तणनाशक मारायला चांगलं वातावरण कारण की ओल जमिनीत आहे बरोबर आहे सर बरोबर आहे ओल जमिनीत असतं तणनाशक मारता येते हो हो आता कसं बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांना फोन लावा उघडी मिळाली म्हणजे सूर्यदर्शन झालेलं आहे बऱ्याच भागामध्ये आज तसं दररोजच होणार सूर्यदर्शन पण पाऊस रात्री तरी एक येणार हो का समजा दुपारचे चार वाजता पासून ते तर रात्रीच्या दरम्यान एकदा वातावरण तयार झालं पाऊस येणार असं हा एक तारखेपर्यंत असं चालूच राहणार एक तारखेपर्यंत आणि एक तारखेच्या नंतर उगडीप राहणार समजा काही भागामध्ये आणि भाग बदलत पाऊस राहणार भाग हां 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 तर ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल हो